सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक बघूने काही घडामोडी खानदेश कन्या आणि आदरणीय माजी आमदार श्री नरेंद्र पवार साहेब यांच्या पत्नी सौ हेमाताई पवार यांची भारतीय जनता पार्टी कल्याण शहर महिला अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल संपूर्ण खानदेश भाटी समाजभर त्यांचा सत्कार करण्यात आला या प्रसंगी खानदेश मराठा पाटील मंडळ उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास मंडळ तेली समाज मंडळ भोई समाज मंडळ नावी समाज मंडळ सोनार समाज मंडळ वाणी समाज मंडळ धनगर समाज मंडळ प्रातिनाधिक कृपात सत्कार करताना मंडळाचे पदाधिकारी व सदस्य या संपूर्ण सत्कार समारंभाचे नियोजन आपल्या हे कल्याणचे आन बान शान आणि सर्व समाजांना एकत्र आणारे आणि घेऊन चालणारे कृतीशील व्यक्ती महत्व श्री प्रकाश पाटील यांनी केले होते या सत्कार समारंभात सर्व समाजाने सत्कार करून मनोगत व्यक्त केले सौ हेमाताई यांच्या हातून पक्षाकरिता पुढील कार्य छान भावी व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या तसे कल्याण समाजाचे प्रतिनिधी श्री सुनील भाऊ चौधरी कल्याण खानदेशची बुलंद तोफ यांनी आपल्या भाषणात येत्या महानगरपालिकेच्या इलेक्शनकरता पक्षाचे अनेक वर्षापासून कार्य करणाऱ्या खानदेशी पदाधिकारी बांधवांना नगरसेवक पदासाठी उमेदवारी मिळावी अशी आग्रही भूमिका मांडली अनेक वर्षापासून पक्षाच्या करता झटणाऱ्या खानदेश बांधवांना राजकीय क्षेत्रात प्राधान्य देऊन पक्षाने परतफेड करण्याची वेळ आता आली आहे कल्याणमधील विविध खानदेशींशी निगडीत बावीस समाज मंडळांचे प्रतिनिधी या प्रसंगी उपस्थित असून यांच्या वतीने श्री सुनील भाऊ चौधरी यांनी वरील मागणी माननीय आमदार श्री नरेंद्रजी पवार साहेब यांच्या माध्यमातून पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवावी अशी विनंती केली नमस्कार सर्वांना मित्रांनो एक आपल्या संपूर्ण खानदेशवासियांसाठी एक आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे आपली खान्यस कन्या हेमाताई यांची कल्याण जिल्हा अध्यक्ष महिला अध्यक्षपदी निवड झाली त्याबद्दल अभिनंदन आणि मित्रांनो विशेष म्हणजे बघा ही बातमी आम्हाला कालच कळाली आणि काल एवढा सुवर्णयोग होता अहिल्याबाई होळकर यांची जयंती होती आणि त्याच दिवशी ताईंना महिला अध्यक्षपद मिळाला आणि हा योगायोग आहे दुग्ध शर्करायोग ज्या प्रमाणे आईलाबाई होळकर राजकारणी होत्या त्या राजयोगिनी झाल्या आणि त्या कर्तव्यामधून त्यांनी कार्य सम्राट सुद्धा झाल्या त्याच पद्धतीने काहींचा कार्यकाळ पुढे असाच प्रगती पथावर जात राहो या शुभेच्छा देतो आणि तो शब्द संपवतो धन्यवाद <सलियों> आणि आपल्या खांद्याशी बांधवांसाठी पण काय करायचं हे सगळं मी करीन खूप आनंदाची गोष्ट आहे अभिमान नक्कीच आपल्याला फायदा होईल आपण जे इतक्या वर्षापासून आम्ही चारशे पाचशे किलोमीटर या ठिकाणी आलेलो आमच्या सगळ्यांच्या आशा तुमच्याकडे आहेत आमचं सगळ्यांना असं वाटतं अनेक वर्षापासून तुम्हाला मदत करतोय पण आमच्या आता काही मिळत नाही जे आवश्यक ते पडत नाही आम्हाला खांदेश भावनासाठी आम्ही एवढा लढा देतोय तो आमच्या हातात मिळत नाही किंवा आमच्या खानदेजी बांधवांना जसं विकास पाटील सरकार काही असे नेतृत्व आहे प्रकाश सरगे आहेत की यांना सुद्धा राजकारणामध्ये संधी मिळाला पाहिजे याच्यासाठी आम्ही सगळे बावीस मंडळ त्यांच्या कायम पाठीशी आहोत परंतु जो पण पक्ष त्यांच्यावर बरं नस्त ठेवत नाही त्यांना चांगल्या प्रकारे नुसतं वापरून घेत जी भावना आहे ती मनातून काढत नाही तोपर्यंत आम्हाला या ठिकाणी यश प्रेरण गुन्हापासत आहे आम्ही सुद्धा या ठिकाणी थेट देणार आहोत एक प्रकारचा आम्हाला याच्यामध्ये वाव मिळाला नाही तर आम्हीसुद्धा तुम्हाला वाव देणार नाही असं सुद्धा आम्ही कधीतरी भूमिका घ्यायची आमची वेळ येणार आहे अशी आमची आमचं फक्त म्हणणं असं आहे की असा कधी प्रसंगी येऊ देऊ नका तुम्ही पूर्ण नेटाने आमच्यासाठी लढा आम्ही तुमच्यासाठी आमच्यातलं एक म्हणून जरी त्या ठिकाणी आज कॉर्पोरेटर म्हणून गेला ह्या ऑर्डर तरी आम्हाला त्याचा आनंद असणार आहे आम्हाला हेही बघायचं आहे की आमचा गेलो आमच्यासाठी काय घडतो ते हेही आम्ही बघणार आहोत अशा कुठल्याही प्रत्येक गोष्टीचा आम्ही ऑडिट करणार आमच्या प्रत्येक मताचं त्या ठिकाणी ऑडिट होणार आहे आणि ही आम्हाला अपेक्षा तुम्ही या ठिकाणी प्रकारे चांगल्या प्रकारे आयोजन केलं मी बाहेर होतो मैसूरला होतो पण आज आलो यावर माझ्याकडे लग्न आहे नाही निमित्ताने मला यावं लागलं आणि या निमित्ताने आज तुमच्या या ठिकाणी सत्कार केला मला यामध्ये आम्ही सर्व सभा करते तर लास्ट संपूर्ण सांजसष्ट करते आम्ही या ठिकाणी तुमचं अभिनंदन करतो आणि तो धन्यवाद ज्ञात्री समाज ज्याचे पदाधिकारी नात्री समाजाचे आपले सर्वांचे प्रेरणास्थान माझे आमदार सन्मान नरेंद्रजी पवारसाहेब आणि त्यांच्या धनवंत सौभाग्यवती महा पवार मॅडम यांना तो काही पुरस्कार त्यांची नियुक्ती झालेली आहे कल्याण शहर महिला प्रमुख कधी <ँखी> <ँखी> त्यांची या ठिकाणी नेमणूक झालेली आहे आणि त्यानिमित्ताने त्यांना त्यांचं अभिनंदन आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण या ठिकाणी तर या ठिकाणी मला एक आठवण अशी झाली आमच्या समाजातील ज्येष्ठ कार्यकर्ते जे आता या ठिकाणी आपल्यामध्ये नाही आहेत कैलासवाशी अण्णावाणी नरळ गोपाळवाणी त्यांचं बरंच या त्यांचे ते या ठिकाणी राहिले असते त्यांना फार मोठा आनंद या ठिकाणी झाला असता तर त्यांना या ठिकाणी जुन्हा विनम्र अभिवादन करतो आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांचे जे सुपुत्र आहे त्यांना सुद्धा या ठिकाणी कल्याण पुणे कल्याण संघटनपदी सुद्धा त्यांची या ठिकाणी निवडणूक झालेली आहे त्यांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो त्यांना सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देतो आता खरं बघायला गेलं तर साहेबांचं काम आपण सगळ्यांनी या ठिकाणी बघितलं तर ज्या वेळेला ते आमदार होते तर सगळं त्यांचं काम आपण या ठिकाणी जवळून बघितलेलं आहे अगदी कर्तृत्व कर्तृत्व नेतृत्व आणि नातृत्व समाज माझा मी समाजाचा अशा पद्धतीने त्यांचे कामाचं त्यांचं तत्व होतं आणि त्यांच्या खांद्याला खांदाला उठायची त्या ठिकाणी त्यांना साथ दिली आणि त्यांचाच या ठिकाणी कृती म्हणून या ठिकाणी पक्षाने विचार केला आणि त्यांना एक मोठी जबाबदारी या ठिकाणी त्यांच्या खांद्यावर त्या ठिकाणी दिलेली आहे तर मला असं म्हणायचं आहे की या ठिकाणी फक्त या पदापुरता आपण न थांबता या ठिकाणी जे मागेसुद्धा आपण कल्याणीतही यावं एक महापूर झाल्या आपल्या खानदेश तर त्या पदावर आपण विराजमान व्हावं <raulica> अशी या ठिकाणी मी सगळ्यांची भूमिका करतो आणि हा सगळा समाज आणि समाज आपल्या पाठीशी आहे आज सुद्धा या कल्याण शहरामध्ये आमची साडेचारशे तर चार पाचशे घरं या ठिकाणी आहेत सगळे हा भादरच्या पाठीशी आमचा समाज होता आता सुद्धा हा येईल याच्यापुढे सुद्धा नाही आपण आगे बडो हा अभ्यास आज आहे एवढ्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो सचिव लाड साहेब बालेसभा कल्याण समन्वय समिती मुंबईच्या वतीने आपल्याला खूप शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुढील लाडसाहेबीच शुभेच्छा देतो आणि त्याहीबद्दल एक वाट्य असं का मला मनाव असं वाटतं ज्या देशाला शीता तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेलायकन दबायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच भेटो पर्यंत धन्यवाद